नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो हिंदकेसरी जुना बैलपोळा माळशिरसच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आलेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घोटकरांचा हिंदकेसरी सर्जासुद्धा दाखल झाला आहे बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आणि त्यांच्याच दावणीचा साज म्हणजे बाहुल्यासुद्धा आलाय. नाना नमस्कार, काय म्हणताय आज हिंदकेसरी मैदानात आलात, बाहुल्या कुठल्या एक्झॅक्टली कसं काय?
पावले आपल्या घरचं
घरचंच प्रथमच आणलंय मैदानात त्याला?
नाही तर येतो माहिती ना.
बरं बरं. बरेच प्रेक्षकांची आतुरता आहे, कुणासोबत दिसणार आहे सरजी आपल्याला?
चांगली जोडी दिसेल.
चांगली जोडी म्हणजे पाहिलेली तर आहे काय यापूर्वी?
हो, पळालेली.
बरं बरं बरं. सस्पेन्स आहे, पायरा थोड्याच वेळात कळेलच. गट किती वेळामध्ये तरी एक्झॅक्टली?
आम्ही पंधरा ते सतरा मध्ये पळू.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सर पुसेगावचा सुंदर पण आलाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. भुंगा सुद्धा आलाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा तेजा पळायला गेला. तर गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. दौंड.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
राजन पैलवान.
राजा आणि पैलवान.
पैलवान
अरे वा, पैलवान पैलवानासारखंच आहे तब्येतीला.
हो,
कसं नियोजन आज हिंदकेसरी मैदान आहे,
चांगलं नियोजन शेट नियोजन.
ही जोडी पाळणार आहे काय?
हा, हीच घरचीच पण.
घरची जोडी पाळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
तडवळे.
भला, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
आज आम्ही शिवशंभू आणलाय.
शिवशंभू. बर, कसं पायरा वगैरे काय आज?
पायरा मिलिंद शेट फायर.
बर, चांगला पायरा आहे आज. पडले का जोडी यापूर्वी?
नाही अजून पळाले.
पहिल्यांदाच. बरं बरं. नाही, मैदानं कुठले पडले का यापूर्वी? बिनजोडला पडले. बरं बरं. गुलाल घेतलेत? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात दिसेल? अठ्ठावन्नमध्ये. लवकर आलाय तरी. चला मित्रांनो, शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा जीवा सुद्धा आलाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. नमस्कार, कसं नियोजन असणार जीवाचं काय?
देवाचा देवराष्ट्र यांचा बुलेट.
बुलेट. आणि ह्याचं नाव काय आपलं? बुलेट. कसं बुलेट कुणासोबत दिसणार आहे?
पाखरेसोबत देव.
पाखरे दहेगावच्या. चांगला पायरा आज. शुभेच्छा तुम्हाला. चला, गुड मॉर्निंग.
नमस्कार.
काय म्हणताय आज? चांगला पायरा आहे आज बुलेटला पण.
हा, आपली पेडगावला गाडी पडली होती तेच पहिले आज.
आणि बर बर बर. म्हणजे पेडगावचा हिंदकेसरीचा गुलाल घेतलेला आहे या जोडी.
हा, त्याच्यानंतर आज पळाली परत.
बरं, काय अपेक्षा राहतील आज?
गाडी गुलालात राव.
किती वेळ गटात दिसणार आहे साधारणतः?
गाडी चौदाव्या गाठात लगेच जाणार.
चौदामध्ये आत्ताच आहे सुरुवात. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नऊ दहेगावकरांचा हिंदकेसरी पाखऱ्या सुद्धा आलाय बघा या जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानामध्ये. आज काय पैरे पैरे जवळजवळ बांधले त्या?
हो, पैरा आहे.
बर, काय जोडीचं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य म्हणजे पेडगावला राहिली होती गाडी.
हम्म. चांगली पळते जोडी.
हा, चांगली पळते.
बर बर. आज काय अपेक्षा राहतील आज?
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सर. मित्रांनो, रामोशीवाडीचा हिंद केसरी सुंदर पण आला बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय म्हणते पाहुणं, कुठला बैल आणलाय, कसं काय?
आष्ट्याचा सावकार.
मित्रांनो, आष्टेकरांचा सावकार सुद्धा आला बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या मैदानामध्ये. कसं नियोजन असणार आहे आज?
नियोजन गोडलीतला उजीर आहे.
बर बर, म्हणजे तिथलाच पायरा गेला.
हो, तिथला आपल्या घरचा.
काय अपेक्षा राहतील आज?
अपेक्षा काय, बोलात राहू.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात दिसणार आहे?
सतराव्या गटात.
बर, चला. भावनिक झालाय दादा जरा तुम्ही. हा? नाही, चला. अं, मित्रांनो, देवराळी करमाळाचा राणा सुद्धा आलाय बघा या जुना बैलपोळा माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कनेर इस्लामपूरचा सर्जा सुद्धा आलाय बघा या अं, जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानामध्ये.